बघा, पाण्याने पूर्ण भरलेल्या एका भांड्याचे वजन चाळीस किलो आहे. जर भांड्यात एक छेद तीन इतके पाणी ठेवले तर त्याचे वजन वीस किलो इतके होते, तर त्या रिकाम्या भांड्याचे वजन किती असा प्रश्न. साधारणतः ह्या पद्धतीच्या प्रश्नांसाठी एक सूत्र आहे. उदाहरणार्थ, रिकाम्या भांड्याचे वजन बराबर दोन गुणिला अर्ध्या भरलेल्या भांड्याचे वजन वजा पूर्ण भरलेल्या भांड्याचे वजन. मात्र या सूत्रामध्ये अर्ध्या भरलेल्या भांड्याचे वजन हा शब्दप्रयोग आहे आणि इथं दुसऱ्या विधानात भांड एक छेद तीन इतकं भरलं, अर्ध भरलं नाही, म्हणून हे जे काही सूत्र आहे या सूत्राचा इथं वापर करता येत नाही. लक्ष द्या, पाण्याने पूर्ण भरलेल्या एका भांड्याचं वजन चाळीस किलो. जर भांड्यात एक छेद तीन इतकं पाणी ठेवलं तर त्याचं वजन वीस किलो इतकं होते, तर त्या रिकाम्या भांड्याचे वजन किती असा प्रश्न. हा प्रश्न लक्ष द्या, समजेल अशा भाषेत समजावून सांगा. लक्ष द्या, रिकाम्या भांड्याचं वजन आणि भांड्यातील पाण्याचं वजन. रिकाम्या भांड्याचं वजन उदाहरणार्थ एक्स आहे असं आपण गृहीत धरू आणि भांड्यात जे काही पाणी आहे त्या पाण्याचं वजन वाय आहे असं आपण गृहीत धरू. लक्ष द्या. मग आता पहिलं विधान समीकरणबद्ध करा. पाण्याने पूर्ण भरलेल्या एका भांड्याचं वजन चाळीस किलो, म्हणून हे समीकरण यक्स अधिक वाय बराबर चाळीस असं बनेल. यक्स हे रिकामं भांड आणि वाय हे त्या रिकाम्या भांड्यातील पाणी, अर्थात यक्स अधिक वाय बराबर चाळीस किलो. हे झालं समीकरण एक. आता गणित काय म्हणते दुसऱ्या वाक्यामध्ये, जर भांड्यात एक छेद तीन इतकं पाणी ठेवलं तर त्याचं वजन वीस किलो.
आता भांड्यामध्ये भांड तेच, या भांड्याचं वजन बदलणार नाही, अर्थात रिकाम्या भांड्याचं वजन बदलणार नाही, हे वजन एक्स एवढं स्थिर. जर भांड्यात एक छेद तीन इतकं पाणी ठेवलं, मग आता हे एक छेद तीन पाणी दाखवायचं कसं, तर इथं अधिक स्वरूपात वाय गुणिला एक छेद तीन, तर गणित म्हणते त्या भांड्याचं वजन वीस किलो एवढं भरते. या मधून आपल्याला समीकरण दोन मिळणार आहे. लक्ष द्या, याचा अर्थ एक्स अधिक हा गुणाकार या वायच्या छेदस्थानी काही नाही म्हणजे एक आहे आणि हे दोन अपूर्णांक बनलेत. आता यांचा गुणाकार म्हणजे अंशा अंशाचा छेदाछेदाचा, जसं की वाय एक वाय आणि तीन एक तीन, समोर वीस किलो. आता एक्स अधिक वाय छेद तीन, लक्ष द्या, हा आहे पूर्णांक युक्त अपूर्णांक, याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा म्हणजे तीन एक्स अधिक त्याच्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर वीस किलो. लक्ष द्या, आता हे गणित दिसत नाही म्हणून या वरच्या बाजूस लिहितो. आता हे तीन एक्स अधिक वाय अंशातील पद असेच राहू द्या, तीन परस्पर विरुद्ध बाजून म्हणजेच वीस कडे जाताना गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. लक्ष द्या, म्हणजे तीन एक्स अधिक वाय बराबर हा गुणाकार वीस त्रि साठ किलो. ओके, हे आपल्याला समीकरण दोन मिळालं. आता काय करायचं, समीकरण समीकरण ह्या काही गोष्टी महत्वाच्या लिहून घेत जा. समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करा. बघा, समीकरण दोन आहे तीन एक्स अधिक वाय बराबर साठ किलो, हे आहे समीकरण दोन. समीकरण एक आहे एक्स अधिक वाय बराबर चाळीस किलो, एक्स अधिक वाय बराबर चाळीस किलो, हे आहे समीकरण एक. यांची करा वजाबाकी, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप जर का संख्या समान असतील तर.
आलं लक्षात सर? ओके. आता तीन एक्स मधून एक्स गेला लेकरांनो, वजाबाकी दोन एक्स अशी मांडा, समोर बराबर चिन्ह, साठ मधून चाळीस गेले वीस किलो. आता दोन एक्स बराबर वीस किलो आलं, एक्स ला एकटं करा, वीस किलो कडे जाताना हे दोन आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात. आणि एक्स म्हणजे काय तर हा दहाने गेलेला भाग. एक्स म्हणजे काय, रिकाम्या भांड्याचं वजन किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद, अर्थात या एक्स ची किंमत आली दहा किलो. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. काय तर रिकाम्या भांड्याचं, अर्थात रिकाम्या प्रश्नात विचारल्या रिकाम्या भांड्याचं वजन बराबर दहा किलो, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.